ज्यावेळी ह्या देवाला सोडलं जातंय त्यावेळी आई, बहीण, भाऊ, नातेवाईक हे कोणी सुद्धा येत नाही. वन वन हिंडायचं. वन वन हिंडून झाल्यावर ही आदमाया शक्ती दिसत्या. ही आदमाया शक्ती यल्लम्मा देवी. नवखंड काशी दहावी पृथ्वीत आईचं नाव आहे. ह्या यल्लम्मा शेवट आम्हाला कोण नाही. हे जण जोगे आहेत, हेच आमचं बहीण भाऊ. देवान दिलेलं सगळं आहे, मस्त दिलंय. पोट भरलंय खरं मन भरलं नाही. पोट भरलंय खरं मन भरलं नाही. म्हणून काय म्हणलंय, हे माझं कोड ठेव कुणा पुढं, दुःख मनाला वाटत लई. माझ्या आई बापानं, माझ्या आई बापानं मला देवाला सोडलं ग बाई.